नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. एम I am या पार्टीच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष व महिला जिल्हा अध्यक्ष यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज अ, बांधकाम विभाग या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आले. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. बांधकाम विभागामध्ये असे अनेक प्रकरण होत आहेत, परंतु बांधकाम विभागाची ढवळाढवळी या अनेक प्रकरणामध्ये होते. तसंच आज हा या ठिकाणी काही प्रकार घडाला आहे का आपण आज जाणून घेऊया. मॅडम, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेत, काय सांगणार?
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला म्हणतात ना, झोपलेल्यांना जागं करता येतं, पण जे झोपेचं सोंग घेतं त्यांना जागं करणं फार कठीण असतं. तसंच हा सार्वजनिक बांधकाम पण विभाग जो आहे हा सुप्तपणे झोपलेला आहे आणि अनेक प्रकारचे भ्रष्टाचार या विभागामध्ये होत असतात. आपण आता बघितलं असेल, दोन वर्षापूर्वी वडजाई रोड, ऐंशी फुटी रोड, शंभर फुटी रोड आत्ताच तयार करण्यात आलेले आहे, पण ते काम पूर्ण निकृष्ट दर्जाचे आहे. आज तुम्ही रस्त्याची परिस्थिती बघाल तर जागोजागी खड्डे आहे, गटारीची अपूर्ण कामं आहे. थोडासाही पाऊस पडला तर तिथे पाणी प्रचंड प्रमाणात तुंबलेलं असतं आणि रोज तिथे नवीन नवीन ऍक्सिडेंट होत असतात. आज आम्ही हेच सांगण्यासाठी त्यांना इथे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांना एक आठ दिवसाचं अल्टिमेशन दिलेलं आहे. जर अपूर्ण कामं तुम्ही आठ दिवसामध्ये नाही लावले किंवा आहे त्या रस्त्यांची चौकशी करण्यात नाही आली, भ्रष्टाचार तुम्ही उघड नाही केला तर आम्ही एक मोठं जन जन आक्रोश आंदोलन करणार आहोत. आज माझ्यासोबत एम I am पक्षाचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, शहर अध्यक्ष मुख्तार साहेब, अं, रफिक पठाण, महिला महिला टीमची मी स्वतः जिल्हाध्यक्ष अकिला डॉक्टर पवार, आम्ही सगळेजण हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आठ आठ दिवसाच्या आत या लोकांनी जर आम्ही आज मांडलेले जेही आमचे मुद्दे असतील ते जर आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले नाही तर एक खूप मोठा जन आंदोलन आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये जर सरकारी जालमालेचा जर काही पण प्रकार झाला, नुकसान झालं तर याला पूर्णपणे जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल.
सर, काय सांगणार, आपण जिल्ह्याचे अ, अध्यक्ष आहात, अ, किती कोटीचा हा रस्ता होता आणि कुठून कुठपर्यंत रस्ता आहे?
ये जो रास्ता था गांधी अपना सुभाष पुतले से तो अग्रसेन पुतले तक, ये अ, रास्ता डामरी था, बीच में डिवाइडर थे. वो काम जो किए एकदम लोकल किस्म का काम है और काम करने को कुछ वक्त नहीं लगा. सिर्फ छह महीने के अंदर ये रोड की हालत इतनी खराब हो चुकी है और वहाँ इतने ज्यादा हादसे हो रहे हैं और इतना नुकसान हो रहा है पब्लिक का. यहाँ तक कि घटना एक एक्सीडेंट आगरे अपना इसके पास में अ, तुम्हारा अ, ये रात रानी के पास में, अपना ये तिरंगा चौक के पास में, वहां जो काम किए तिरंगा चौक के पास की हालत अभी रोड की कभी तुम देखेंगे, ये रोड बना के गए, बनाने के बाद में एक चार महीने के अंदर रोड की हालत पूरी खराब हो चुकी है.
सर, काय सांगणार? ह्या ठिकाणी सामान्य नागरिक देखील आहे. काय सांगणार दादा, काय सांगणार? आपण त्या इलाक्यामध्ये राहतात, काय परिस्थिती आहे?
अ, तिकडे म्हणजे ना रस्त्यावर गड्डा नाही, गड्ड्यावर रस्ता आहे आणि म्हणजे ना पूर्ण अ, पूर्ण रस्त्यामध्ये ना अ, डांबरीकरण झालेलं आहे ना, खड्डे खड्डे पडलेले मोठे मोठे. हा.
त्यामुळे काय परिसर होतो त्या ठिकाणी?
आता आम्ही अ, म्हणजे अ, अ, त्यांना निवेदन दिला, अ, ते म्हणे आठ दिवसामध्ये आम्ही काय करू म्हणे.
सर, काय सांगणार? आमदार, माजी आमदार फारुख शाह यां- यांच्या काळामध्ये झालेला रस्ता आहे का तो? काय नेमकं काय प्रकार आहे?
एक मिनिट. माजी आमदार यांच्या काळामध्ये जरी रस्ता झाला असला तरी ते विभागणी आपण सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केलेली होती, आमदार निधी नव्हता आणि साहेबांनी जे कामाचा दर्जा दिलेला होता तो कामाचा दर्जा त्यांनी पाळलेला नाहीये, तो सांभाळलेला नाहीये, त्याच्यामुळे आज हे हाल झालेले आहे. जागोजागी जे खड्डे आणि पाणी जे तुंबतं ते रोज तिथे तुम्ही बघाल, सकाळपासून तर रात्रीपर्यंत दिवसभरात चार वेळा चार पाच ऍक्सिडेंट होत असतात, कोणी कोणी पडतं तिथे. अबालवृद्ध लहान मुलांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यानंतर स्वतः माझ्या आमदारांनी पत्रव्यवहार केला या लोकांशी, पण त्याच्यानंतरही यांना जाग आलेली नाही आणि यांनी समाधानकारक उत्तर दिलेले नाहीयेत.
आता आपली याच्या पुढची भूमिका काय असणार?
याच्या पुढे जर आम्ही यांनी आता आम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत, ज्या मागण्या आम्ही त्यांच्याकडनं माग- मागण्या केलेल्या आहेत, आता त्यांनी तर फक्त आश्वासन दिलेलं आहे, पण आठ दिवसामध्ये जर याच्यामध्ये काही बदल झाला नाही तर आम्ही एक जन आंदोलन करणार आहोत.
तुम्ही बघू शकता, ह्या एम आय एम पक्षाच्या माध्यमातून या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. बांधकाम विभागाच्या माध्यमातून जो रस्ता तयार करण्यात आला होता तो रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा अ, झाला आहे. त्या ठिकाणी अपघात देखील मोठ्या प्रमाणामध्ये आणि अपघातामुळे लहान लहान मुलांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देखील जावं लागते, कारण अपघात जर झाला तर जीवाशी देखील खेळत. जर एखाद्याचा जीव गेला तर याला जबाबदार कोण राहायचं? यांचं असं म्हणणं आहे की प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाच याचा जबाबदार राहील, अन्यथा जर आम- रस्ता आठ दिवसाच्या आत झाला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन एम I am पक्षाच्या माध्यमातून करण्यात येईल. कॅमेरामॅन निलेश ढोले, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.